नद्यांना प्रदूषणमुक्त आणि गाळमुक्त करून तसंच त्यांचा प्रवाह खुला करून त्यांना अमृतवाहिनी करण्यासाठी राज्यात चला जाणूया नदीला हा उपक्रम राबवला जात आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यातल्या 75 नद्यांना अमृतवाहिनी केलं जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत वर्धा जिल्ह्यातल्या धाम नदीच्या पुनरुज्जीवनाची कार्यवाही सुरू झाली आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
नद्यांना प्रदूषणमुक्त आणि गाळमुक्त करून त्यांचा मूळ प्रवाह खुला करत त्यांना अमृतवाहिनी करण्यासाठी चला जाणूया नद्यांना हा उपक्रम राज्यभरात राबवला जातो आहे. राज्यातल्या एकूण 419 नद्यांपैकी 75 नद्यांचा या उपक्रमात समावेश आहे. वर्धा जिल्ह्यातून वाहणाऱ्या धाम, वना आणि यशोदा या नद्यांचंही पुनरुज्जीवन यात केलं जात आहे. धाम नदीच्या पुनरुज्जीवनासाठी एक समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. उपवन संरक्षक कार्यालय तसंच आर्वी आणि कारंजा वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या नदीच्या पुनरुज्जीवनाचं काम सुरू आहे. धाम नदीचं उगमस्थान असलेल्या आर्वी तालुक्यातल्या धामकुंडापासून ते वना नदीसोबत संगमस्थानापर्यंत समुद्रपूर इथपर्यंत नदीच्या 86 किलोमीटर अंतरापर्यंत नदीची सुमारे 45 गावांत परिक्रमा करण्यात आली.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या निमित्ताने चला जाणूया नदीला या अभियानाअंतर्गत धाम नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी आणि एकूणच धाम नदीवर येणारे जे काही जलप्रवाह आहेत त्यांच्यावर जलमृदा संधारणाची कामं करण्याच्या अनुषंगाने असे निर्देश उपवनसंरक्षक वर्धा यांच्याकडून मिळाले आम्हा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना. त्यानुसार आम्ही जाग्यावर जाऊन मोका पाहणी केली, ज्या ठिकाणी जे कामं होऊ शकतात याची चाचपणी केली आणि त्याच्यानुसार त्या कामांचा संपूर्ण कामाचा एक आराखडा बनवला. तो आराखडा मग जिल्हा नियोजन समितीला पाठवण्यात आला उपवनसंरक्षक कार्यालयाकडून.
आपण पुनरुज्जीवन करण्यासाठी किंवा त्याचे ॲक्विफर रिचार्ज करण्यासाठी विविध प्रकारचे कामं या घेतलेले आहेत. त्यात आपण नाला डिपनिंग असेल किंवा धाम नदीचं डिपनिंग केलेलं आहे, तिथं विविध ठिकाणी पाणी अडवलेलं आहे. त्याच्यात माती बांध घेऊन बऱ्याच ठिकाणी ओपन पॅचमध्ये आपण डीप सीसी घेऊन बऱ्यापैकी रिचार्जेबल गोष्टी, पाणी रिचार्ज होईल अशा गोष्टी आपण इथं घेतलेल्या आहेत.
नदीची लाल निळी पूररेषा आखणी, नदी काठावरील जैवविविधतेचं संवर्धन, नदी किनाऱ्यावरील अतिक्रमण रोखणं, नदीच्या प्रदूषणाविरोधात जनजागृती, नदीतील उथळ भाग, गाळामुळे विलुप्त झालेल्या नदीचा भाग पुन्हा खुला करणं, नदीची वहन क्षमता आदी बाबतची कामांची नोंद समितीमार्फत करण्यात आली. यात तज्ज्ञ अभ्यासकांसह विविध शाखेतील विद्यार्थी आणि गावकऱ्यांनीही सहभाग घेतला.
जेव्हा आमच्या लक्षात आलं की ब्ल्यू लाईनमध्ये जसं जर पाहिलं तर नदीचं जे पात्र असते, येलो लाईन, ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन ज्याला आपण म्हणतो आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला आढळलं की नदीच्या पात्रामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळे नदीने आपल्यावर अतिक्रमण केलेलं नाही, मानवीय अतिक्रमण असल्यामुळे बरंचसं मानवी हानी, जीवितहानी व्हायला लागलेली आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही शासनालासुद्धा रिपोर्ट सबमिट केला. जे सांडपाणी आहे, नदी अविरल जर पाहिजे असेल तर गावातलं सर्व सांडपाणी नदीमध्ये जाऊ नये याकरता सेरी आणि कलगे जे आहेत त्याचा उपयोग करून परंपरागत याकरता तोही प्रयोग आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये टाकणार आहे.
आता आपण इथे जे उभा आहो हा उगमापासूनचा साधारणतः 500 मीटर खाली आपण आलेलो आहो. इथे सुरुवातीला नदीतलं पाणी आल्यानंतर पूर्णपणे वाहून जात होतं. त्या पाण्याचं जलधर क्रमांक 1 आणि 2 इथे याचं पुनरुज्जीवित करण्यासाठी हे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः 8 ते 10 मीटर रुंद आणि 3 मीटर खोलीचा हा जो राडारोडा आलेला जो भूस्तर आहे हा क्लीन करून त्याच्या दोन्ही बाजूला आपण TCM घेऊन, CCT घेऊन आणि सोबतच त्याच्या बाजूला मातीचे बांध घेऊन, जेणेकरून हे जे वाहून जाणारं जे पाणी आहे ते पूर्णपणे खालच्या ॲक्विफरमध्येच म्हणजे जलधरमध्ये रिचार्जिंग होईल आणि ही नदी अविरल होईल.
या समितीनं पाहणी करून सर्व नोंदी घेतल्या असून धाम नदीला मिळणारे नाले, नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, माती नाला बांध तसंच जल आणि मृदा संधारणाची कामं सुरू आहेत. नद्यांना मोकळा श्वास घेता यावा आणि त्यांच्या किनाऱ्यावरील जैवविविधता कायम राहावी यासाठी शक्य ती कामं सुरू आहेत. चला जाणूया नदीला या उपक्रमामुळे भावी पिढ्यांसाठी नदीच्या शुद्ध गोड्या पाण्याची सोय होईल. तसंच नद्या अमृतवाहिनी झाल्यानं नदीलगतच्या जैवसृष्टीचंही जतन होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.